नमस्कार, माझं नाव समीर नदाफ फ्रॉम कराड. मी पर्शियनचं ब्रिडिंग करतो. आणखी ब्रिडिंग मी जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाले मी ब्रिडिंग करतोय. हे बघू शकताय माझ्याकडची क्वालिटी. हे असं पर्शियन असतं, छोटी कानं, मोठे आईज, एकदम प्रॉपर बटन नोज. टेल बघू शकता, याची शॉर्ट टेल असते, हे बघू शकता तुम्ही. आणि याचं ग्रुमिंग पण बघू शकताय. माझ्याकडं टोटल इम्पोर्ट्स कॅट आहेत, एक्झॉटिक आहेत, मेनकून आहेत, बेंगॉल आहेत. आमची पुरी टीम आहे, टीम 50 म्हणून कराडचं. ह्या वर्षी आम्ही कॅट ऑफ the year घेतले. मागच्या वर्षी मी किटन ऑफ the year घेतलेलं. आमचा हा कार्यक्रम चालूच असतो. आम्ही ऑल ओव्हर इंडिया जात असतो. माझ्याकडे मेनकूनचे किटन लावलेले आहेत, बेंगॉलचे सुद्धा आहेत. तुम्हाला मी मेनकूनचं किटन पण दाखवतो आता. माझ्याकडे किटन आहे ब्लॅक वॅन थोड्याच वेळात. हे बघू शकता, पर्शियन, प्युअर पर्शियन ह्याला म्हणायचं मित्रांनो. जे साईज, ह्याचं हेड क्वालिटी वगैरे बघू शकताय, सुंदर असं असतंय. आणि आपले जज आहेत ते बघतात काय, याची टेल, याचे कान छोटे लागतात, डोळे मोठे पाहिजेत, एकदम शॉर्ट कॉफी बॉडी पाहिजे मित्रांनो, बघू शकताय. आणि किटन जर हवे असतील तर माझा कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 8888252558. माझा इंस्टाग्राम पेज आहे सॅम 91 एम्पायर. मला फॉलो करा, मला डीएम करा. आणि कॅटबद्दल कसली इन्फॉर्मेशन असू दे, मला बिंदास्त कॉल करा मित्रांनो, मेसेज करा. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. धन्यवाद. स्टार्ट. मित्रांनो, मेनकून किटन दाखवतो. हे बघू शकताय, मेनकून किती प्लेफुल आहे, हे बघू शकताय. सुंदर असं प्लेफुल किटन आहे. ब्लॅक अँड व्हाईट आहे मित्रांनो. ब्लॅक अँड मध्ये फिमेल खूप रेअर असते. साईज बघा मित्रांनो, ह्यूज मध्ये आहे, पूर्ण ह्यूज साईज आहे. ओरिजिनल मेनकून आहे. याची मदर इंडियन चॅम्पियन आहे. याचा फादर, याचा जो पहिल्या लिटरचा भाव होता तो ग्रँड चॅम्पियन आहे. आपल्याकडे प्युअर ब्रीड मिळेल मित्रांनो. साईज बघा, लेंथ बघा मित्रांनो. ही क्वालिटी ओरिजिनल आहे आणि आपल्याकडे मिळते. आपल्याकडे ही फिमेल सेलला आहे आता आपल्याकडे. आणि अजून पण किटन आहेत माझ्याकडे. रेड व्हॅन आहे, कॅलिको फिमेल आहे, व्हॅन कॅलिको आहे मेनकून मध्ये. ही सुद्धा सेलिंगसाठी आहे. कुणाला जर इंटरेस्ट असाल तर मला मेसेज करा, डीएम करा. मी ऑल ओव्हर इंडिया शिपिंग आपण करतो. धन्यवाद.